घरकुलपेक्षाही मोठा म्हणजेच सुमारे पाचशे पन्नास कोटी रुपयांचा कथित घोटाळा असलेल्या जळगाव पालिकेच्या विमानतळ, वाघूर पाइपलाइन व अॅटलांटा रस्ते निर्माण घोटाळा संदर्भात शहर पोलीस ठाण्यात दाखल दोन व जिल्हापेठ पोलीस ठाण्यात जिल्हा बँकेच्या माध्यमातून अनेक अकृषक संस्थांना दिलेल्या कोट्यवधी रकमेचा आयबीपी घोटाळ्यांच्या तपासासाठी एसआयटी विशेष तपास पथक नेमण्याला हायकोर्टाने दिलेली स्थगिती उठवण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. या पाच गुन्ह्यात गाजलेल्या घरकुल घोटाळ्यातील तत्कालीन पदाधिकारी व नगरसेवकांसह जिल्हा बँकेतील तत्कालीन संचालकांचा समावेश असल्याने आरोपींची संख्या शंभरावर जाण्याचा अंदाज आहे. ॲडव्होकेट विजय भास्कर पाटील यांनी शनिवारी त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. तिन्ही गुन्ह्यांचा एसआयटीमार्फत तपास होणार असल्याने या घोटाळ्यांमध्ये सहभागी दिग्गज नेत्यांचे, उद्योजक तसेच इतरांचे टेन्शन वाढले आहे. घरकुल घोटाळ्याप्रमाणे यातील दोषींना शिक्षा होईपर्यंत या गुन्ह्याचा निःपक्षपातीपणे व कुठल्याही दबावाविना तपास व्हावा अशी मागणी तक्रार तक्रारदार ॲडव्होकेट विजय भास्करराव पाटील यांनी केली आहे.
बँकेचा जवळजवळ चारशे पासष्ट कोटी रुपयाचा रक्कमेचा आकडा आहे एफ I R मध्ये, सगळे घोटाळे जे बँकेचे आहेत तिथे, I P P आणि इतर घोटाळे. आणि महानगरपालिकेचा जो वाघूरचा जवळजवळ पंचेचाळीस पन्नास कोटीचा आहे आणि अटलांटा रोडचा दहा कोटीचा आहे, असे पासष्ट सत्तर कोटीचा महापालिकेचा घोटाळा आहे त्यावेळेचा दोन हजार बाराचा. दोन हजार बाराला गुन्हा दाखल आहे. ह्या घटना अठ्ठ्याण्णवला घडलेल्या आहे. वाघूर विमानतळ हे अठ्ठ्याण्णव साली तयार करायला घेतलं होतं, पण त्याची कोणती चौकशी होत नव्हती, त्याची कोणती कारवाई होत नव्हती. घरकुलचा गुन्हा दाखल झाल्यानंतर या सगळ्या चौकशा झाल्या, ऑडिट झालं आणि हिच्यात हे सगळं निष्पन्न झाल्यावर हे बारामध्ये गुन्हे दाखल केले.
नक्की आता आरोपी कोण आहे एफ I R मध्ये कोण नाव?
एफ I R मध्ये आम्ही फक्त नगराध्यक्ष, तत्कालीन जसं गेडाम साहेबांनी नावं दिले होते की नगराध्यक्ष, ठरावाला मतदान करणारे नगरसेवक, ते ते अधिकारी सगळे पदाधिकारी, अशी एफ I R आहे. आता ते सगळे ठराव ते त्यांनी शोधायचे होते. त्यांनी काय केलं, या सगळ्या नगरसेवकांना बोलून साक्षीदार करून टाकले पोलिसांनी की आम्ही ठरावाला मतदान केलेलं आहे पण शहराच्या हितासाठी केलेलं आहे. कसे काय जबाब घेतले त्यांचे काय माहिती, म्हणजे आरोपींचे जबाब घेऊन त्यांना साक्षीदार करून टाकलेलं आहे.
यामध्ये पोलिसांचाही हात आहे का असं वाटतं का?
आयोन शंभर टक्के पोलीस मॅनेज झालेले. पोलीस म्हणजे तत्कालीन सरकार, त्या सरकारने प्रचंड राजकीय दबाव आणून, फडणवीसांचं सरकार होतं तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, ते गृहमंत्री होते. हे दोन हजार एकोणीस ला समरी केले सगळे गुन्हे त्यांच्या कारकिर्दीत.
कोणीतरी दबाव टाकला असेल पोलिसांवर आणि आर्थिक पण बऱ्याच रकमा दिल्या गेल्या अशी आमची माहिती आहे.
कोण पोलीस
पोलिसांनी मोठ्या मोठ्या रकमा घेऊन घेतल्या.
कोण पोलीस अधिकारी?
प्रशांत बच्चा होते तपास अधिकारी, ते ऍडिशनल एस पी चाळीसगाव होते, त्यांच्याकडे हा तपास दिला होता.
काय पद होतं त्यांचं आणि कुठं होतं?
जळगावच्या गुन्ह्याचा तपास चाळीसगावला सुरू होता पोलिसांच्या मेहरबानीने.
या प्रकरणात आता मागणी काय आहे?
मागणी मान्य झाली आमची, एस I T स्थापन झालेली आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा ती मागणी मान्य केली. पाच वर्ष सुप्रीम कोर्टाने स्टे देऊन ठेवला होता एस I टीला. दोन हजार एकोणीसचा एस I टीची ऑर्डर आहे, ते आता दोन हजार चोवीस मध्ये ते त्यांची पिटिशन डिसमिस केले राज्य सरकारचं आणि सुरेश जैन यांचं, आणि मागणी मान्य झाली आमची. एस I T प्रमाणे आता तपास झाला पाहिजे आणि तो फेर होऊन जसं घरकुलमध्ये कारवाई झाली सगळ्यांवर, तशी वाघूर विमानतळ, अटलांटा रोड आणि जेडीसीसी बँकेत त्या त्या काही जे जे संचालक किंवा पदाधिकारी किंवा जे जे कर्मचारी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.